Wardha जिल्ह्यातील जळगाव बेलोरा येथील शेतकरी कुटुंबातील राजेश अंझरे या तरुणांनी दोन मे रोजी नावाजलेल्या प्रख्यात flipcart या कंपनीमधून दोन हजार रुपये किमतीचे एक मोबाईल फोन ऑर्डर केले व ते मोबाईल त्यांना दिनांक पाच मे रोजी सदर कंपनीकडून प्राप्त झाला. त्या मोबाईल फोनमध्ये काही तांत्रिक बिघाड असल्यामुळे राजेश त्यांनी सात मे रोजी गुगलच्या सहाय्याने flipcart या कंपनीच्या कस्टमर केअरचे नंबर काढले व त्याच्यासोबत संपर्क केला. त्या नंबरवरती असलेल्या कस्टमर केअर त्यांनी राजेशला एक एनीडेस्क नावाच्या अप्लिकेशन डाउनलोड करायला लावले व त्याला काही त्याच्याच मोबाईलवर प्रक्रिया करायला लावली व सोबतच ए टी एमचा पिनकोडही मागितला. ए टी एमचा पिनकोड मागितल्यावर राजेश याला शंका निर्माण झाली व त्यांनी लगेच तो फोन कट केला व राजेश याच्या खात्यातून दहा रुपये काढण्यात आले. दहा रुपये काढल्यानंतर राजेशनी त्याकडे दुर्लक्ष केलं. दिनांक नऊ मे रोजी पन्नास पन्नास हजार रुपये म्हणजेच दोन टप्प्यात राजेशच्या अकाउंटमधून एक लाख रुपये काढण्यात आले. राजेशनी त्वरित बँकेसोबत संपर्क केला व तळेगाव पोलीस स्टेशन येथे सदर घटनेची माहिती दिली. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.
मी फ्लिपकार्टवरून सॅमसंग मोबाईल हे बोलावला होता आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला होता आणि मी ते रिफंडसाठी रिफंड करायचं होतं. त्याच्यामुळे मी ते मोबाईलमध्ये ऑप्शन नसल्यामुळे मी गुगलवर सर्च केला नंबर flipcart कस्टमर केअरचा आणि तो मोबाईल सर्च केल्याच्यानंतर ते त्यांना कॉल केला तर त्यांनी सांगितले की अठ्ठेचाळीस तासात तुमचे कंप्लीट सॉल्व होऊन जाईल. त्याच्यानंतर त्यांनी ते एनीडेस्क ॲप्स ओपन करायला लावली आणि त्याच्यामुळे मी ते पूर्वी प्रोसिजर केली त्यांनी सांगितल्याप्रमाणे. नंतर त्याच्यानंतर दोन दिवसाच्या नंतर माझ्या अकाऊंटमध्ये पैसे कटले, ते पन्नास हजार कटले. त्यांच्यानंतर आणखी पन्नास हजार कटले पाच पाच मिनटांनी आणि मला त्याचा डायरेक्ट मेसेज आला आणि त्यानं मी काही ओ टी पी न सांग असं काहीच सांगितलं नाही त्यांना आणि म्हणजे डायरेक्ट मेसेज आला का प पैसे कटले म्हणून. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लीट दिली तर त्यांनी कंप्लीट घेतली आणि बँकमध्ये पण गेलो आणि तिथे पण कंप्लीट दिली.